नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की चौकोनी गळा कसा तयार करायचा आणि त्याला फिनिशिंग पट्टी कशी लावायची. तर त्याला कोण फिनिशिंग पट्टी पण म्हणतात, कोण त्याला हेमिंग पट्टी पण म्हणतात. तर आपण आता फिनिशिंग पट्टी कशी लावायची हे आता आपण बघूयात. तर चला करूया सुरुवात. तर हे बघा, हा मी 8.5 इंच गळा घेतलेला आहे आणि आता ह्या गळा आपण कटिंग करून घेऊयात. तर आता ही आपण फिनिशिंग पट्टी तयार करून घेऊयात एकमेकाला जोडून. चौकोनी गळा असल्यामुळे आपण स्ट्रेट पट्टी ठेवू शकतो सरळ, आणि जर गोल किंवा व्ही ग्लास गळा असेल तर त्याला आपल्याला क्रॉस पट्ट्या कट कराव्या लागतील. एक साईडला बारीक फोल्ड करून घेऊयात पाव इंचाचा. एकसारखं असं एक साईडला म्हणजे अगदी कडेनं मारून घ्या टीप. पट्टीचं अंतर एकसारखं आलं पाहिजे. तर हे बघू शकता, अशी व्यवस्थित अशी मी पट्टीला एक साईडला फोल्ड करून घेतलेला आहे पाव इंचाचा. जिथं कुठं कमी जास्त झाला असेल तर तिथं तुम्ही कटिंग करून घ्या. हवं तर तुम्हाला याच्यापेक्षा बारीक पण पट्टी तुम्ही तयार करू शकता. आता आपण चौकोनी गळ्याला लावायला सुरुवात करूया. इथेही पाव इंच अंतर ठेवा. चौकोनी गळा तयार करताना बऱ्याच आपल्या मैत्रिणींना प्रॉब्लेम येतो, कारण चौकोन व्यवस्थित येत नाही. तर ह्या साईडला तुम्ही एक छोटासा असा फोल्ड करून घ्या, क्रॉस चून घ्या आणि असा चौकोनी त्याला आकार द्या व्यवस्थित. आणि इथपर्यंत तुम्ही सुई इथपर्यंत सुई आणली की इथं आतल्या साईडला अशी सुई ठेवा आणि असा कॉर्नर असा वळवून घ्या तुम्ही आणि मग इथून टीप मारायला सुरुवात करा. म्हणजे व्यवस्थित कॉर्नर जमणं गरजेचं आहे चौकोनी गळ्यामध्ये. इथेही तसंच करा, थोडासा असा क्रॉसमध्ये घेऊन असा एक छोटासा असा फोल्ड घेऊन इथे एखादी चून घ्या. इथेही असं आतल्या साईडला सुई ठेवून अशी वळवून घ्या आणि मग अशी टीप मारायला चालू करा, जेणेकरून असे चौकोनी गळ्याला कॉर्नर छान येतात आणि अगदी प्रॉपर चौकोनी गळा दिसतो.
तर हे बघा, हे अशा पद्धतीनं आपली टीप मारून झालेली आहे. तर हे जे कॉर्नर आहे तिथं तुम्हाला कट करून घ्यावं लागेल व्यवस्थित, टिपेच्या अलीकडं, टिपेच्या पलीकडं नाही, असा छोटासा कट मारून घ्या. हे बघू शकता किती छान असं जोडल्या गेलेली आहे पट्टी. आता ही पट्टी आपल्याला आतल्या साईडला फोल्ड करून वरती आपल्याला दाबटीप घ्यायची आहे. तुम्ही एक तर ह्याच्यावरनं दाबटीप घेऊन हेमिंग पण करू शकता किंवा ही पट्टी अशी फोल्ड करून वरून पण दाबटीप घेऊ शकता. दोन्ही प्रकारे तुम्ही हे फिनिशिंग पट्टी लावू शकता. तर मी आता वरून दाबटीप घेणार आहे. तुम्ही अशा प्रकारचा गळा जर समजा गळ्याला लेस वगैरे लावायची असेल तर अशा प्रकारचा गळा तयार करून तुम्ही वरून लेस लावू शकता. आणि हाही गळा फिनिशिंग पट्टी लावलेला गळा खूप छान दिसतो, कारण फिनिशिंग खूप छान येतं ह्याला. अशा प्रकारे तुम्ही व्ही, ग्लास, पान गळा, हंडी गळा ह्याला पण अशी फिनिशिंग पट्टी लावू शकता. ही टीप अशी व्यवस्थित एकसारखी येऊ देत, जेणेकरून असं ते छान दिसायला पाहिजे. हे बघू शकता तुम्ही. आणि आतल्या साईडला जे आहे ही पट्टी आपली, इथं तुम्ही हेमिंग करून घ्या बारीक असं, अगदी न दिसण्यासारखं हेमिंग करून घ्या, म्हणजे फिनिशिंग खूप छान वाटेल. तर हे बघू शकता कसा छान असा चौकोनी गळा तयार झालेला, स्क्वेअर छान आलेला आहे. आणि अशा पद्धतीनं तुम्ही चौकोनी गळ्याला फिनिशिंग पट्टी लावू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.